चिरंजीवी अवतार श्री भगवान परशुराम.
नर्मदा, संपदा, संपदा आणि ती गौरी आणि तो.
संपदा आणि हे
तर नमस्कार मंडळी, कसं काय? मी सूरज स्वागत करतो आपल्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. मागच्या पार्टमध्ये आपण महालक्ष्मीला गेलो होतो, तर आत्ता आलो आपण परशुराम परशुराम मंदिरात आलो. तर चला, हा दोन मिनिटं व्ह्यू खतरनाक कसा दिसतो. तुम्ही पण नक्कीच आला असाल परशुराम मंदिरला. परशुराम घाटातून आतमध्ये शिरल्यावरती हे मंदिर आहे. सुंदर असं व्ह्यू आहे ना. सावकाश सावकाश चला. आंबे, wait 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 wait. अरे इकड नाही ना, आत नाही ना, इकड नाही. ओके, व्ह्यू बघ असला खतरनाक दिसतोय. चिपळूण सिटी दिसते आपल्या तिकडे. जर तुम्ही मुंबई गोवा हायवेने मुंबईच्या दिशेने जात असाल तर परशुराम घाट लागतो तुम्हाला. तोच हजार फूट उंचीचा जो डोंगर आहे त्याला महेंद्रगिरी असे नाव आहे. त्याच डोंगरावरती भगवान परशुरामाचे मंदिर आहे. तुम्ही तो घाट चढून वरच्या दिशेने आलात, तिथूनच राईट साईडला दोन किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. तर नक्की आतमध्ये या. श्री भगवान परशुराम हे विष्णूंचे पाचवे अवतार असे सांगितले जाते. मत्स्य, कच्छप, वराह, नरसिंह आणि त्यानंतर परशुराम भगवान. भगवान परशुरामाचे भारतातील एकमेव मंदिर हे आपल्या चिपळूण तालुक्यातील लोटे येथे आहे. चला तर मंदिर पाहूयात. चला चला तर आता मंदिराच्या वरच्या दे वरच्या बाजूला असणाऱ्या प्रवेशद्वारामधून आता आतमध्ये चाललोय आपण. खूप सुंदर असं आणि प्रसन्न वातावरण आहे. श्री क्षेत्र भगवान परशुराम हे पावित्र्याने नटलेलं मंदिर आणि खालती जे दिसते आपल्याला ते चिपळूण सिटी. चला तर पहिले आपण खालती जाऊन येऊयात गोशाळेमध्ये, नंतर वरती भगवान परशुरामाच्या मंदिरामध्ये येऊया. चला तर मंदिराच्या आतमध्ये फोटो व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे. जर तुम्हाला ते काढायचे असतील तर संस्थानाला विचारून परवानगी नंतरच तुम्ही ते सर्व फोटो व्हिडिओ काढू शकता. त्यामुळे मी फक्त तुम्हाला मंदिराच्या बाहेरचा आजूबाजूचा परिसर दाखवतो. तर चला या सुंदर वातावरणाचा आनंद घेत मंदिर फिरूयात. Let's go.
इथं इथं
काळीच कपिला,
आणि ह्याचा
नर्मदा, संपदा, संपदा.
संपदा.
आणि ती गौरी.
आणि हे गौरी. आणि तो
सुमती. वा वा वा.
आणि हे हे तर बा- थांबा बाबा, एक मिनिट थांबा.
बाबा आतमध्ये येतात.
बाबांनी सुंदर अशी नावं ठेवले ना आपल्या गायींची. वासरा बागाशी मस्त बसलेत. आम्ही चिपळूणच चिपळूणच.
बाबा इथे येत आहे.
अहो बाबांना काम करायचं बाबा.
त्यातला आव्हान.
परशुराम मंदिराच्या बरोबर खालती पाय म्हणजे आपल्या एंट्रीलाच ही गोशाळा बघायला भेटेल. असं पहिलंच मंदिर आहे तर पहिले गोशाळा वगैरे म्हणजे सर्व आपले गो गाईला आपण माता मानतो, तसं हे सर्व त्यांचं पालन पोषण त्यांची सेवा करतात ते आपले संस्थान परशुराम संस्थान.
इकडे बैल वगैरे नाही का? फक्त गाय आहे.
बैल विकून टाकली का? हे बघा ही एंट्री आहेत ना, एंट्रीला आलात की पहिलाच लागते गोशाळा. गोशाळेत सर्व गो पालन केलं जातं, सेवा केली जाते गायींची. चिरंजीवी अवतार श्री भगवान परशुराम. डोळे डोळ्याच्या खालती आले ना. हा.
तर आपलं दर्शन वगैरे झालं, सिनेमॅटिक शूट केला आपण.
मोबाईल दाखव.
तो सिनेमॅटिक शूट कसं वाटला आहे नक्की कमेंट करून कळवा. तर आपला ब्लॉग आज इथंच एंड करतो. हो ना, एंड करूया इथंच. बाय बाय करा. हा.
Yeah, ain't nothing that come about.